ते अ, म्हणजे अ, माझं लग्न झाल्यापासून ते नेहमी असे येतात ना दारावर, तर अ, मी त्यांना नेहमी अ, असे देते, मग दान करते. अ, शंभर दोनशे रुपये, कधी पाचशे, कधी हजार असे देते मी त्यांना अ, पैसे. तर तो आता ह्या वेळेला पाच वर्षातून आला होता तो मुलगा. तो माझ्या ओळखीचा होता. तो म्हटला, आई आई असं तसं माझ्या संगती प- बोलायचा आणि नेहमी शंभर दोनशे रुपये घेऊन तो आपला जायचा. पण असं कधी पंचेचाळीस वर्षात माझं लग्न झाल्यापासून असं कधी घडलं नाही. तर तो आता पाच वर्षातून आला सकाळी, तर मला म्हणतो, आई तुमची तब्येत खराब झाली, तुम्ही खूप टेन्शन घेताय, अं, तुम्ही कसलं टेन्शन घेऊ नका आणि कोणावर विश्वास करू नका. तुम्ही जास्त दुसऱ्यांवर विश्वास करता ना, तर तो विश्वास कोणावर करू नका, असं तो बोलत होता माझ्या संग. तेवढ्यात त्याचा पाठीमागून एक दुसरा मुलगा आला. तो पहिल्यांदाच आला होता आमच्याकडे. तो पहिल्यांदाच आला आणि मग नंतर मग त्यांनी काय केलं, आई तुमचा विश्वास आहे ना आमच्यावर, मग असा हात केला आणि मला म्हटलं इथे फूक मारा. आणि तिथे फूक मारलं, त्याने एक गुलाबाचं फूल काढलं. गुलाबाचं फूल काढलं. परत मग पुन्हा म्हटलं की हे ते पर परत पुन्हा फूक मारा. परत त्याने मग एक लिंबू आणि एक रुद्र का रुद्राक्ष काढलं. मग नंतर पुन्हा अं, थोड्या वेळाने परत म्हटलं की परत एक तशी फूक फूक मारा. मग त्याने ती अं, काचेची पिंड काढली. नंतर परत पुन्हा म्हटलं फूक मारा आणि मग त्याने असं ते गोल काहीतरी काढलं. असे त्यांनी चार पाच वस्तू, मला त्याच्या हातात काहीच नव्हतं, मी स्वतः पाहिलं होतं. पण त्याच्या हातात काही नसताना त्यांनी एवढ्या वस्तू काढल्या एक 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 करून. आणि मग अ, नंतर मला म्हणाला, तुमच्याकडे काय पैसे वगैरे आहेत का? तर म्हटलं नाही, माझ्याकडे काय पैसे बिसे नाहीत म्हटलं. तर मग म्हणतो तुमच्याकडे काय दागिने वगैरे आहेत का? म्हटलं म्हटलं दागिने पण नाही म्हटलं माझ्याकडं. तर मग तुमच्याकडे काय आहे म्हटलं. मग काय नाही, एक फक्त गळ्यातलं आहे म्हटलं माझ्याकडे, तेवढंच आहे. तर तो म्हणतो की अं, मग ते मला फक्त दाखवा तुम्ही. म्हटलं कशाला तुला दाखवायचं आहे? तर तो म्हटला तर तेवढं फक्त दाखवा, मी काय घेणार नाही आहे, मी तुम्हालाच परत देऊन टाकणार आहे, तर तुम्ही तेवढं दाखवा मला. तर म्हणून मी त्याला आणून दाखवलं. पण त्याने मला काहीतरी भूल पाडली का काय, हां, ते दीड तोळ्याचं होतं.
किती तोळ्याचं होतं? किती तोळ्याचं होतं? अच्छा.
आणि त्याने मला काहीतरी भूल पाडली का काय केलं कोण जाणे, मी स्वतःहून ते गळ्यातलं आपोआप म्हणजे त्याने अशी अं, आता त्याने एवढ्या वस्तू काढल्या म्हटल्यानंतर माझ्यावर पण त्यांनी फुंकर मारलीच. अं, विश्वास बसला आणि पण त्याने मला अशी भंडाऱ्या काहीतरी पावडरची फुंकर मारली त्यांनी दोन वेळा.
विश्वास बसला.
आणि मग मला काहीतरी अशी मोहनी पडल्यासारखे झालं आणि मी आतमध्ये गेले आणि माझं गळ्यातलं आणून त्याच्यासमोर ठेवलं. आणि तो घेऊन अं, मला म्हटलं ह्या वस्तू घरामध्ये नेऊन ठेवा आणि तुमच्या वस्तू मी तुमच्या तुमचं मंगळसूत्र मी पंधरा मिनिटात आणून देतो पुन्हा, असं म्हटलं. तर मी त्याला बोलायचं ना की अरे तू कशाला कुठे नेतोय किंवा मला नाही द्यायचं किंवा मला नाही द्यायचं असं काय मला बोलायचं होतं, पण मला तोंडातून शब्दच बाहेर पडत नव्हते असं.
मला द्यायचं पण.
तुमचं नाव काय?
माझं नाव मंगल विलास भुजबळ.
ही घटना किती वाजता घडली?
सकाळी पावणे नऊच्या दरम्यान, साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान.
त्या दोघांपैकी एक साधू ओळखीचा आहे.
हां, एक ओळखीचा आहे.
ते कुठले आहेत ते एक साधू?
ते ओळखीचा आहे, पण मी त्याला एवढे दिवस कुठं कुठला आहे तो, काय आहे ते काही विचारलं नाही. पण तो येतो, आई आई बोलतो मला. पण तो असं म्हणजे दोन दोन वर्षातून, तीन वर्षातून, असं चार वर्षातून येतो. ह्या वेळेला तो पाच वर्षातून आला. आणि तो त्या त्याने कधी असं म्हणजे मला धोका दिला नाही आधी एवढ्या वर्ष, पंचेचाळीस वर्ष कधीच नाही. आणि त्यामुळं त्या विश्वासाने मी, तो मुलगा एक होता म्हणून मी आपलं हे केलं. पण त्याच्यानंतर तो तू चेला जो दुसरा आला तर तो काय बोलला, हे माझे गुरु आहेत आणि मी त्यांचा चेला आहे.
आता
आणि तोच पहिल्यांदा आला होता आणि त्यानेच हे सगळ्या वस्तू काढल्या आणि त्यानेच ते सगळं केले दुसऱ्याने.
पोलीस कंप्लेंट केली का अर्ज दिलाय?
अर्ज दिला.
यांनी काहीतरी केले.
अर्ज दिलाय.
हो, कंप्लेंट नाही.
कंप्लीट करायची आहे. ते आता बोललो होतो मी, फोन आला होता.
आम्ही सांगितल्यानंतर.
हं.
कारण मला विशेष वाटलं की ह्या कुटुंबात माझं येणं जाणं आहे म्हटलं, आणि म्हटलं ह्या कुटुंबातून जर असं जात असेल तर हे घर तर म्हटलं पन्नास वर्षापासून विलास भुजबळ असं व्यक्तिमत्व आहे की कोणी नव्हतं त्या काळात ते इथे राहायचे. आणि म्हटलं त्यांच्या घरातली वस्तू जाणं हे काय म्हटलं बरोबर नाही म्हटलं. आणि ते सगळे सुशिक्षित फॅमिली आहे, असं कोणाला बळी पडणारं पण नाही आहे.
नाही ना.
हां, मग त्यामुळे मला त्यां मी त्यांना विचारलं तर त्यांना तोपर्यंत माहिती देखील नव्हतं शेलारांना.
हां.
मग त्यांनी फोन केला असेल तेव्हा मी त्यांच्याकडे होते, त्या त्यांचे पाट्यांकडे, नाना पाट्यांकडे, आबाईच्या घरी.
हं, हं. फोन आला होता मला त्यांचा. हो. पाटेकडे. हो, आवे. हो.
तेव्हा एक तासापूर्वी मी त्यांना ही माहिती दिली.
हं, हं.
कंप्लेंट लॉन्च करा, कारण प्रश्न आजच्या दीड तोळ्याचा नाही आहे, पण दिवसा ढवळ्या सकाळच्या वेळात कोणी येतं आणि आपल्याकडे, मला तर वाटलं तुझ्याकडनं कसं घेतलं, म्हणजे मला तुझं, कारण ते लहान मंगळसूत्र तुम्ही घालता ना, बहिणीचं माझ्या तर डोक्यात पण नाही.
नाही, लहानच मंगळसूत्र होतं एक.
तेच तेच पण तिच्या गळ्यात असेल असं मला वाटलं, तर तिने कसं दिलं.
हो, हो.
ते मला आता म्हणत होते जाऊ नका. मी म्हटलं माझे एवढ्या वर्षाचे संबंध आहेत, विलास शेठ मला मानणारे होते आणि मी तिथे त्यांच्याकडे जायची नाही मी.
बरोबर.
हां.
आणि आता मी जर तिथे येऊन गेलेली कळलं आणि मी त्यांच्या घरी गेली नाही, त्यांच्या मुलांना काय वाटेल हो. म्हटलं मी तर जाणार, म्हटलं तुमचा तपास आणि तुम्ही बघा, आणि उद्या सकाळपर्यंत आपल्याला हे कोण आहेत लोक भेटली पाहिजे.
हो. हो.
आता घरात राहणाऱ्या महिला, शेतकरी महिला, त्यांच्या डोक्यात किती भीती बसेल.
हं.
तुझे सी सी टी व्ही कॅमेरे
हो.
बरोबर.
आहेत ना?
आहेत.
ते मोटरसायकल आली तिचा काही नंबर बिंबर कुठं?
नाही, मोटरसायकल बाहेर लावली होती त्यांनी, लांब लावली होती. बाहेर लावली होती लांब.
पण त्यांचे चेहरे दिसत असतील ना?
चेहरे दिसत ना, फोटो आहेत ना माझ्याकडे.
अय्या, मग तर एकदम सोपं आहे.
सी सी टी व्हीमध्ये फुटेज आहे?
ते एवढे स्पष्ट दिसत नाही ते.
हां. एवढे नाही केस चांगले.
त्याचं फुटेज आहे का? फुटेज
कुठे आहे ना?
आता डिपार्टमेंटला आता सी सी टी व्ही लोकांना सांगतो, सी सी टी व्ही footage देतो आपण, तरी डिपार्टमेंट आता काही ठिकाणी सांगतात तरी प्रॉब्लेमच होत आहेत ना. मग सी सी टी व्ही आता आता ते म्हणतात ते चांगल्या क्वालिटीचे बसवा, याचे बसवा, परत आपल्याला सांगणार. परंतु खेद एका गोष्टीचा आहे, त्याच्या गोष्टी सगळ्या मान्य आहेत आपल्याला.
नाही, जगामध्ये मुंबई पोलीस मग ती ग्रामीणची असो कुठली असो एक नंबरला मांडली जाते. आणि मग आता फुटेजवर सुद्धा जर माणसं सापडत नसतील तर हे गोट धोक्याची घंटा आहे असं मला वाटायला लागलं.
मी सकाळी अर्ज दिला त्यावेळेस दुर दुर्वे साहेबांना मी सगळे फुटेज आणि सगळे फोटो पाठवले.
किती वाजता दिला अर्ज?
मी काहीतरी एक दीड वाजता दिला अर्ज.
कमाल आहे. कंप्लेंट लॉन्च होऊन एवढ्या ना फोटो जर ते दिसत आहेत तर ते ताबडतोब हाती लागायला पाहिजे होते. आपण दिरंगाई करतोय, लोकांना पळायचं सवलत देतोय असं होतंय. वहिनी तुम्ही इतक्या भावनिक होऊन तुम्हाला त्याने ते
नाही, त्यांनी काहीतरी मला केलंच मला असं वाटतंय. आता त्यांनी एवढं सामान हे काढलं ना, वस्तू काढल्या म्हटल्यानंतर मला त्यांनी मो हेच केलं,
हातचलाखी.
अच्छा लगे अच्छा लगे.
मोहूनच टाकलं त्यांनी मला.
मोहिनी घातली थोडक्यात.
हातचलाखी करतात व्यवस्थित म्हणायचं.
हं. तसं कोणी असं देईल का हो गळ्या गळ्यातलं काढून घरातून आणून?
हां हां
सांग सांग
घरामध्ये होतं का गळ्यात होतं?
चल.
गळ्यात नव्हतं, घरात होतं.
सांग सांग तू इकडे येऊन सांग ना.
घरी येऊन
घरातलं आणून दिलं.
तिचं म्हणणं काय आहे, ती कॅमेऱ्यासमोर नव्हती बसली.
हो, घरात होतं. काढलेलं घरात होतं.
हं?
ते
मग तुम्हाला कधी कळलं की त्याने घेऊन गेलाय?
कॅमेरा बघितला त्यांनी आणि ते पिलरच्या आड बसले.
अ, ते काय बोलले, आम्ही पंधरा मिनिटात आणून देतो पुन्हा.
तो दरवेळेस आला ना इथं पोर्चमध्ये बसतो, आज पोर्चमध्ये नाही बसला तो, आज बाहेर बसला.
आणि
आणि तो घेऊन गेलाय आणि आता पळून गेलाय, तुम्हाला हे किती वेळाने कळलं?
अ, माझ्या हिच्या लक्षामध्ये आलं, माझ्या सूनबाईच्या लक्षामध्ये आलं.
नाही, हिच्या लक्षात आलं.
तिच्या लक्षात आल्याबरोबर ती लगेच आली, "मम्मी तुमचं गळ्यातलं कु कुठं आहे? तुम्ही ते दीड तोळ्याचं कुठे ठेवलं?" म्हटलं, "अहो अगं त्यांना दिलं ते आताच येतील म्हटलं पंधरा मिनिटात ते आणून देतो बोलले." म्हटले, "कसले काय ते पळून गेले." मग हे दोघं पण पटपट त्यांच्या मागे गेले. हा तर लगेच गाडी घेऊनच पळाला त्यांच्या मागे. खूप लांबपर्यंत गेला हा त्यांच्या मागे. पण याला मिळालेच नाही ते.
आम्ही चौकामध्ये हॉटेलमध्ये सी सी टी व्हीचे फुटेज घेतले, ते पण दिले पोलिसांना.
मोटरसायकल घेऊन.
तर ते काय केलं त्यांनी, पुला खालून आळेफाट्याच्या बाजूने गेले. तर पुढे आम्ही दोन तीन हॉटेलमध्ये गेलो तर तिथले आम्हाला काही मिळाले नाही. तर दुर्वे साहेब दुपारी जाणार होते आळेफाटा टोल नाक्यावर.
आणि
ड्रेस साधूचाच आहे का त्यांचा?
हो साधूच.
भगवे कपडे असतात.
हो, पण त्यांच्याकडे बॅग होती.
भगवे कपडे.
बॅगमध्ये त्यांनी एका टायमाला कपडे चेंज पण केले अशी शक्यता आहे.
कपडे बदलवतात.
आणि त्यांनी मला माझ्यावर दोन वेळा फुंकर मारली. माझ्या सुनेने स्वतः पाहिली.
त्याची साक्षीदार आहे.
हो.
ते तुम्ही कसं पाहता अशा घटना घडतात वारंवार?
नाही, मी तर फार म्हणजे मला मला स्वतःलाच प्रश्न पडलाय की या कुटुंबातलं या कुटुंबातल्या व्यक्तीला कोणी फसूच शकत नाही. एवढी डेअरिंग केली म्हणजे बाकी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या कुटुंबातल्या महिलांना किती धोका पोचू शकतो. कारण ही सगळी फॅमिली ज्या पद्धतीने राहते, वागते, समाजामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा त्यांचा ठसा आहे.
आज तिथे येऊन एवढी डेअरिंग करतात. लवकरात लवकर डिपार्टमेंटने जर याचा छडा लावला नाही तर आणखीन बऱ्याचशा गोष्टी ज्या कानावर येत आहेत मग आम्हाला आवाज उठवावा लागेल.
इथं कोण आलं होतं डिपार्टमेंट?
नाही, कोण नाही.
किती
साधी चौकशी पण नाही करायला आले वहिनींकडे.
नाही, कोण नाही.
आणि बेटा आले तर तू सांग बरं का. याचं कारण काय आहे, आजचं आपल्याला असं समजू का हे एक आपण म्हणतो पिक्चरचा ट्रेलर आहे फक्त. पिक्चर बघायचे का आपल्याला?
नाही.
हां, अजिबात नाही.
वाणी साहेब, काय घडलंय?
अहो, याच्यामुळे अजून महिला घा- घाबरतील भरपूर.
एखादा अर्ज आलाय आपल्याकडं, आपल्याकडे एक कॉन्स्टेबल पोलीस सुद्धा नाही का त्या कुटुंबात तिथं चौकशी करा काय घडलंय नेमकी, तिथले C C T V footage आणा, ते आपल्याला सांगता सगळं घेऊन या, ते सगळं आणून द्या, ते फोटो आणून द्या.
गंभीर.
डिपार्टमेंटचं हे काय काम नाही. ते सांगणार ठीक आहे तिकडं चोरी झाली तुम्ही तिकडचा तपास करा, पण इथे एक एवढा स्टाफ कमी आहे का बा यांच्याकडे माणूसच नाही आहे. म्हणजे किती गंभीर बाब आहे नाही.